People's cooperative bank limited Ambajogai शाखा सिडको या बँकेने अभिजित गोवर्धन व परिवाराची फसवणूक केली असून प्रत्येकी 1 कोटी कर्जाकरिता कर्जदाराकडून कर्जाच्या कागदपत्रावर सह्या घेऊन 10 एकर 17 गुंठे जमिनीची मूल्य 40 करोड रुपये या प्रकरणात मोठ्या प्रमाणात फसवणूक केली असल्याबाबतची माहिती माध्यमांद्वारे बोलताना गोवर्धन पवार, आकाश गोवर्धन पवार, अनिता गोवर्धन पवार यांच्यासह त्यांचे वकील यांनी दिली आहे.
अंबाजोगाई पीपल्स बँक शाखा संभाजीनगरने 3 कर्ज प्रकरणं मंजूर केली होती. अभिजित पवार 1 कोटी, अनिता पवार 1 कोटी आणि लहान भाऊ आकाश पवार 1 कोटी. हे वसतिगृहाच्या बांधकामासाठी कर्ज मंजूर केले होते 2020ला. त्या तिन्ही कर्ज प्रकरणापोटी 50-50 लाख रुपयाचं कर्ज वितरित झालं होतं आणि त्यानंतर कोविड लागला. 18 महिन्याचा मॉनिटरिंग पिरियड या कर्जाला होता. मुलांच्या वसतिगृहाच्या बांधकामासाठी हे कर्ज मंजूर झालं होतं. कोविड सुरू झाल्यामुळे त्या बांधकामाला गती देता आली नाही. या दरम्यानच्या काळामध्ये हे सगळं कुटुंब हॉस्पिटलाइज होतं. मूळ कर्जदार जे तिघ जण आहेत, त्यांचे पूज्य पिताजी जे आहेत दोन्ही भावांचे, गोवर्धनजी पवार, हे खूप सिरियस होते आणि हे निरनिराळ्या वैद्यकीय उपचारासाठी त्या कालावधीमध्ये मुंबई आणि पुण्याच्या हॉस्पिटलमध्ये होते. या सगळ्या कुटुंबाचं लक्ष फक्त वडिलांची औषधोपचार असाच होता. या दरम्यानच्या काळामध्ये बँकेनं कर्जदाराची कुठलीही कर्ज मागणी न घेता, अर्ज न घेता परस्पर 21 मार्चला काही रकमा यांच्या खात्यावर ट्रान्सफर केल्या आणि त्या परत व्याजापोटी काढून घेतल्या. त्यानंतर सलग दुसऱ्या वर्षी मार्च 2022ला पुन्हा 11-11 लाख रुपयाच्या रकमा, कर्जदाराची कुठली मागणी नाही, कर्जदाराचा कुठला अर्ज नाही, कर्जदाराला माहिती पण नाही, फक्त आर्थिक खाते उतार्यामध्ये आमची वसुली झाली हे दाखवण्यासाठी किंवा इतर हेतू, वाईट हेतूने प्रेरित होऊन पुन्हा 11-11 लाख रुपये तिन्ही कर्ज खात्यावर डिस्बर्स करण्यात आले. त्याच दिवशी ते परत घेण्यात आले. याची कुठलीही खबर कर्जदारांना नव्हती. पुन्हा शेवटी 2023च्या मार्चला पुन्हा 21-21 लाख रुपये या कर्ज खात्यावर वर्ग केले गेले आणि ते व्याजापोटी वसूल झाले असं दाखवण्यात आलं. या दरम्यान सहकार कायद्याप्रमाणे बँकेने कलम 101, महाराष्ट्र सहकारी संस्था कलम 101 ची कारवाई करण्यासाठी 2022ला तालुका उपनिबंधक सहकारी संस्था परसेवा पडेगाव यांच्याकडे अर्ज दाखल केले होते. खरं तर एकदा सहकार कायद्याप्रमाणे एखाद्या कर्ज खात्यावर NPA झाल्यानंतर संचालक मंडळाने जर कलम 101 ची कारवाई सुरू करायला ठराव मान्य केला असेल तर अशा कर्ज खात्यावर कोणत्याही स्थितीमध्ये बँकेला फायनान्स करता येत नाही.
बँकेने मात्र स्वतःची आर्थिक बाजू दाखवण्यासाठी आणि या कर्जदारांवर जास्तीत जास्त अन्याय करता यावा यासाठी बेकायदेशीरपणे या रकमा त्या त्यावेळी ट्रान्सफर केलेल्या आहेत. एकदा कलम 101चा ठराव पारित झाल्यानंतर हे प्रकरण दाखल झाली. गंमत ही आहे की कलम 101चा वसुली दाखला निर्गमित झाल्यानंतर सुद्धा सगळ्यात शेवटच्या 21-21 लाख रुपयाच्या रकमा यांच्या कर्ज खात्यावर बँकेने विना मंजुरी यांची विना मागणी ट्रान्सफर केल्या आणि व्याजात वळत्या करून घेतलेल्या. आरबीआयचे गाईडलाईन, महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम, माननीय सहकार कमिशनर साहेबांचे परिपत्रक असं करायला बँकेला कोणतीही परवानगी देत नाही. एकदा एनपीए अकाउंट झाल्यानंतर त्या अकाउंटला डायरेक्ट किंवा इनडायरेक्ट फायनान्सच करता येत नाही, हा मूळ कायदा आहे. परंतु बँकेने या तिघा जणांच्या कर्ज खात्यामध्ये प्रचंड मोठी गडबड केली, हे या कर्जदारांना माहीत नव्हतं, कारण हे सगळे कर्जदार हे हॉस्पिटलाइज होते. ही माहिती जेव्हा झाली त्यावेळी या सगळ्या प्रकाराची दाद माझ्यामार्फत, मी ॲडव्होकेट सुधीर प्रभाकर कुलकर्णी यांच्यामार्फत आम्ही विभागीय जॉईंट रजिस्ट्रार साहेब जे आहेत, विभागीय सहकारी संस्था निबंधक, विभागीय सहनिबंधकांसमोर, माननीय जरे साहेबांच्या समोर आम्ही हे रिव्हिजन दाखल घेऊन गेलो. ही रिव्हिजन पाहिल्यानंतर या कायद्यामधली एक बार आहे की एखादा कलम 101चा वसुली दाखला जर आव्हानित करायचा असेल तर त्या दिवशीच्या आउटस्टँडिंग पर्यंतची 50% रक्कम कर्जदारांना भरल्याशिवाय ते रिव्हिजन मेंटेनेबल होत नाही. आणि म्हणून माननीय जरे साहेबांच्या आदेशाप्रमाणे या तिन्ही कर्जदाराच्या वतीने 1 करोड 27 लाख रुपयाचा रक्कम या तीन कर्ज खात्यामध्ये 50% रकमेसाठी आम्ही भरणा केलेला आहे. आणि ही रक्कम भरणा केल्यानंतर मात्र आमचे मेरिटवर मॅटर डिसाईड करण्यासाठी आम्ही पात्र झालो. आणि मग आम्ही माननीय जरे साहेबांच्या समोर joint registrar cooperative Chhatrapati Sambhajinagar यांनी अतिशय बारकाईनं या सगळ्या प्रकरणाला अतिशय कायद्याच्या चौकटीत हाताळून कर्जदारांवर काय काय अन्याय झालाय, बँकेने इलिगल ऍक्टिव्हिटीज कशा कशा केल्यात, कधी कधी केल्यात आणि बँकेचा दुसरा जो काही वाईट हेतू होता यावर खूप शांततेत आणि खूप बँकेलाही संधी देऊन त्यांचं म्हणणं ऐकून, कर्जदाराचं म्हणणं ऐकून जॉईंट रजिस्ट्रार साहेबांसमोरचं जे रिव्हिजन होते तिन्ही हे माननीय जॉईंट रजिस्ट्रार साहेबांनी पूर्णतः मंजूर केलं. म्हणजे पहिल्यांदा कलम 101चा वसुली दाखला पूर्णतः रद्द करण्याची घटना घडली. त्याच्यासोबत सहकार कायद्याप्रमाणे जे 50% रक्कम भरणा केलेली होती रिव्हिजन दाखल होत असताना 1 करोड 27 लाख ती त्या त्या कर्ज खात्यामध्ये 7 दिवसाच्या आत जमा करा, कर्जदाराला परताव परत करा आणि त्याचा लेखी अहवाल या प्राधिकरणाला कळवा, असाही माननीय जरे साहेबांचा आदेश होता. परंतु या प्रकरणामध्ये सुरुवातीपासून बँकेची वर्तणूक जी होती ती अतिशय
पाहत आहात औरंगाबाद UCN TV news.
छत्रपती संभाजीनगर इथं बायपासवर आपण सध्या उपस्थित आहोत. अंबाजोगाई कॉपरेटिव्ह बँकेने पवार फॅमिलीची जवळजवळ 3 कोटी रुपयाची फसवणूक केलेली आहे. त्या संदर्भात त्यांनी आज प्रेस वार्ता घेतली. या प्रेस वार्तामध्ये स्वतः नाव
गोवर्धन पवार.
गोवर्धन पवार सर आपल्यासोबत आहे, अभिजित पवार साहेब आणि त्यांचे वकील सुद्धा आपल्यासोबत उपस्थित आहोत. आपण त्यांच्याशी चर्चा करूया काय नेमकी फसवणूक काय झालेली आहे. वकील साहेब, आपलं UCN TV स्वागत आहे. आज आपण इथे प्रेस वार्ता बोलवली. अंबाजोगाई कॉपरेटिव्ह बँकेने आपण ज्यांचे जे आपले आशिष आहेत, त्यांचे आपण केस लढत आहेत, त्यांनी त्यांचं 3 करोड रुपये फसवणूक झालेली आहे. त्या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे थोडक्यात?
सर, 50-50 लाख रुपये बँकेने डिस्बर्स केले होते. त्यानंतर कोणतीही रक्कम डिस्बर्स करा अशी पवार कुटुंबाची मागणी नव्हती. बँकेने मार्च एंडला स्वतःची वसुली आहे असं दाखवण्यासाठी, असं भासवण्यासाठी 21 मार्च 2025, 22 मार्च 2025 आणि मार्च 23 2025 या तिन्ही आर्थिक वर्षामध्ये 5-5 लाख, 11-11 लाख आणि 21-21 लाख रुपयाच्या बेकायदेशीर रकमा वितरित केल्याच्या भासवल्यात आणि त्याच दिवशी त्या कर्ज खात्यात वळती करून घेतलेल्या आहेत. खरं तर एकदा एखादं कर्ज प्रकरण जर एनपीएत गेलं तर त्याला डायरेक्ट इनडायरेक्ट फायनान्स करता येत नाही बँकांना, त्यासाठी RBI परवानगी देत नाही, त्यासाठी सहकार कायदा परवानगी देत नाही. पण बँकेने मात्र आपला अनभिषिक्त सम्राट आहोत अशा
तर मागणी केवढ्या कर्जाची होती, मिळाले केवढे?
मागणी 3-6 करोडची मागणी होती, कारण खूप मोठा वसतिगृह या सातारा परिसरात असलेल्या सगळ्या शाळा आणि महाविद्यालयांची गरज लक्षात घेता बांधण्याचा हेतू होता आणि 6 करोडपैकी 3 करोड मंजूर झालं होतं आणि त्यापैकी फक्त 1.5 करोड वितरित झालेला आहे. बाकीच्या कर्जाचे हे पवार कुटुंब उपभोक्ते नाहीयेत आणि म्हणून ते भरण्या करण्याची जबाबदारी सुद्धा त्यांच्यावर येत नाही. हे सगळं लक्षात घेऊन हे प्रकरण माननीय विभागीय सहनिबंधक साहेबांनी मूळ निर्गमित झालेला वसुली दाखला रद्द केलेला आहे आणि पवार कुटुंबांना न्याय दिलेला आहे.
आर्थिक गुन्हे शाखेकडे आपण गेलो तर
जून 2025 पासून आम्ही आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेकडे न्यायप्रविष्ट आहोत. सविस्तर रिपोर्टिंग त्यांना झालेलं आहे की कशा कशा पद्धतीने बँकेने या सगळ्या इलिगल वितरण दाखवलेलं आहे आणि आज पवार कुटुंबाच्या नावावरती लाख करोडोचे कर्ज थकीत आहेत असं जे दाखवलेलं आहे त्याची सखोल चौकशी व्हावी, यासारखी अजून किती पीडित आहेत याची सुद्धा चौकशी व्हावी हे त्या तक्रारीतून अपेक्षित आहे. परंतु आणखीन
म्हणजे आपल्या प्रेस वार्तामध्ये सांगितलं किंवा आपल्या प्रेस नोटमध्ये आहे की 72 एकर जागेवर त्यांनी बोजा चढवला, या संदर्भात काय म्हणणार?
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. कलम 101चा तारण प्रॉपर्टी 40 करोडची होती, रजिस्टर्ड तारण प्रॉपर्टी 40 करोडची होती.
त्याची मूळ किंमत किती म्हणजे त्याची?
बँकेने मात्र प्राप्त अधिकाराचा गैरवापर घेऊन या पवार कुटुंबाच्या 72 एकर जमिनीवर बोजे चढवून यांची पूर्ण आर्थिक नाकाबंदी केलेली आहे की यांना न्यायाश्रित होण्यासाठी सुद्धा कोणीही मदत करू नये अशी सिस्टमॅटिक प्लॅनिंग बँकेची झालेली असं लक्षात येत आहे आणि त्यांची फसवणूक झालेली आहे.
आपलं म्हणणं का म्हणजे आपली मागणी काय आहे सध्या?
तर पवार कुटुंबाला जो हे जे आर्थिक पीडित कुटुंब आहे, तर यांना आता समाज माध्यमांनी यांच्या सगळी पीडा या सगळ्या समोर आणावी. संबंधित आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेने तातडीने गुन्हे नोंदवावेत आणि पवार कुटुंबासारखेच आतापर्यंत गुन्हा नोंद झालेला नाही.
म्हणजे गुन्हा नोंदवलेला नाही आतापर्यंत.
माननीय विभागीय सहनिबंधक साहेबांच्या आदेशानंतर सुद्धा आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेने अजून चौकशी करतो एवढंच फक्त.
साहेबाकडे गेलो आपण?
आम्ही माननीय CP साहेबांच्या समोर 2 वेळेस गेलो. आम्ही माननीय संभाजी पवार साहेबांनाही 2 वेळेस भेटलो, आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेचे प्रमुख. परंतु अजूनही सखोल चौकशी चालू आहे एवढंच त्यांच्याकडनं आम्हाला सांगण्यात येत आहे.
आपलं नाव?
मी advocate Sudhir Prabhakarrao Kulkarni.
Thank you sir.
Thank you.